जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हा परिषदेच्या सभागृहात गाभा समितीची बैठक जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावणकुमार यांच्यासह गाभा समितीचे सदस्य तसेच संबंधित सर्व अधिकारी उपस्थित होते. यावेळी झालेल्या गाभा समितीच्या बैठकीत ग्रामीण पाणी पुरवठा विभाग जिल्हा परिषद नंदुरबार तसेच जन्म मृत्यू नोंदबाबत तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांनी डाटा द्यावा, तसेच ड्रायव्हरची भरती कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने आणि रोजंदारी पद्धतीने करावी असे आदेश देण्यात आले. तसेच सुरक्षारक्षकांची भरती ही लवकरात करण्यात यावी, त्याचप्रमाणे सोनोग्राफी युनिट नाही, याप्रमाणे आरोग्याच्या विविध समस्यांवर चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे वनविभागाच्या संदर्भातील देखील तक्रारी या बैठकीत करण्यात आली. नर्मदा काठावरील असलेल्या गावांना भेट देण्यासाठी बोट ॲम्ब्युलन्स दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा नवीन तात्काळ देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. त्याचप्रमाणे मोलगी ग्रामीण रुग्णालयात मागील कित्येक दिवसापासून स्वच्छतागृह व बाथरूम हे बंद असेल ते तात्काळ चालू करण्यात यावे मागणी करण्यात आली. आदी विविध विषयांवर गाभा समितीच्या बैठकीत चर्चा करण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मोटरसायकलवर सोनोग्राफीसाठी गेलेली की तशी शहाद्यावरून खरं तर काय होणं अपेक्षित होतं, जर तिला एमटीपीच होणं अपेक्षित होतं की हा रिपोर्ट बघितल्यानंतर बाई व्यवस्थित आहे, बाळ मेलेलं नाहीये, पण काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि म्हणून ती एमटी गाडी नव्हती अवेलेबल झाली काही कारणांमुळे. आणि हे आपल्या सिस्टीमला माहिती होतं मॅडम संध्याकाळी सहा वाजल्यापासून. सो माहिती आहे खर्डीची जी आशा तिच्याबरोबर आलेली ती माहेरची, तिच्या तिच्या घरातली पेशंट होती. सो माझं म्हणणं एवढंच आहे की अशा वेळेला त्या पेशंटची मानसिकता समजून घेऊन त्याच्याबरोबर बोलण्याचं कम्युनिकेशनचं एक हे की असं असं आहे आणि उद्या गेलं तरी चालणार. नंतर समजवल्यावर त्यांनी काही कांगावा केला नाही, ते थांबले, दुसऱ्या दिवशीच पेशंट शिफ्ट झाली, सगळं मान्य आहे. पण अशा पेशंटला आपण जर एवढ्या गाड्या आता इथून पेशंटसाठी खूप खूप मोठी गोष्ट मॅडम, खर्डी खर्डी म्हणजे भूषा खर्डी, जेव्हा तिला कळतंय की तिचं बाळ पडणार आहे तर तिची मानसिकता पण आपण म्हणजे काढावं लागणार आहे, तेव्हा आपण समजून घेऊन तिचे डॉक्टर, पेशंट, स्टाफ सगळ्यांची रिलेशनशिप आहे.
नाही, एक बघ का मॅडम, आपल्या जे सोनोग्राफी सेंटर्स आहेत ना, त्यावेळेला जर कंजेनायटल अनोमली डिटेक्ट झाली आपल्याला, त्याच वेळेला पेशंटला तुम्ही सांगितलं तसं, पण ते डायरेक्ट पेशंटला परत तिकडे जाण्यापेक्षा सिव्हिलला किंवा जी एम सीला रेफर करणं मला वाटतं.
ॲक्च्युली मला खूप सर सरप्रायझिंग वाटते की इवन आपले.